सांगण्याचा प्रयत्न करतोय का? लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी. नको मृग जळा पाठी वेड्या परी, पांडुरंग जानात्मा काया ही पंढरी. नको मृग जळा पाठी धाव वेड्या परी, नको मृग जळा पाठी धाव वेड्या परी, पांडुरंग. स्वार्थासाठी नको होऊ असा बेभान, स्वार्थासाठी नको होऊ असा बेभान, क्षणिक सुखासाठी होऊ नको हैवान. धन दौलत बंगला पैसा मोटार गाडी, धन दौलत बंगला पैसा मोटार गाडी, जवळ येता गेला विसरून सवंगडी. ये शुगडा तू येते जाशी उघडा जरी, ये उघडा तू येते जाशी उघडा जरी. पुत्र वंशाचा दिवा समजूनी तू रे, पुत्र वंशाचा, कलियुग काय सांगताय का? पुत्र वंशाचा दिवा समजूनी तू रे, कन्या मातेच्या उदरी मारी शिकारे. हो बघा, या 21व्या शतकामध्ये मनुष्य देहाकडून घडलेलं महाघातक पाप म्हणजे ते स्त्री भ्रूण हत्या आहे. बघा, आपल्याला आई पाहिजे, आत्या पाहिजे, मावशी पाहिजे, काकी पाहिजे, आजी पाहिजे, पण मुलगी का नको? कारण म्हणजे लक्षात घ्या, मुलगा मन असेल तर मुलगी धन आहे, मुलगा गंध असेल तर मुलगी सुगंध आहे, आणि मुलगा भाग्य असेल तर मुलगी सौभाग्य आहे, मुलगी सौभाग्य आहे. म्हणून म्हणतोय का, पुत्र वंशाचा दिवा समजूनी तू रे, पुत्र वंशाचा दिवा समजूनी तू रे, कन्या मातेच्या उदरी मारी शिकारे.
आदिशक्ती माया नारी जननी जगताची, विसरला का वेड्या गोष्ट तुझ्या जन्माची. बुवा, राजा तू ला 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 ला. आदिशक्ती माया नारी जननी कोणाकडनं? शक्ती माया नारी जननी जगताची, आदिशक्ती माया नारी जननी जगताची, विसरला का वेड्या गोष्ट तुझ्या जन्माची. स्वामी असे जगताचा आई विना भिकारी. हो बघा म्हणजे मुलगी मुलगी हे आपलं धन आहे, लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी असलेल्या माझ्या मायबाप श्रोत्यांना विनंती करेन, प्रत्येकाने आपल्या मुलीचे किंवा आपल्या बहिणीचे लाड, बुवा तुम्ही सुद्धा कान देऊ नका, आपल्या मुलीचे किंवा आपल्या बहिणीचे लाड जास्त करा. मुलग्याला जर 1000 रुपयाची जीन्स घेतलात तर मुली कमीत कमी 5000 रुपयाचा ड्रेस घ्या, कारण का ती मुलगी एक दिवस आपल्याला सोडून दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. फक्त म्हणजे दुःख एवढ्या गोष्टीचं आहे की ती मुलगी जाताना आपल्याला सांगून गेली पाहिजे, नाही गुड्डी कॉलेज का गेली ती परत पाठी इलीच नाही, तसला दळीदार उपयोगाचा नाही. तुम्ही आता ह्या वयात तुमका रात्रीचे SMS कोणा कोणचे येतो? मुंबईवाल्यांचा आहे बारा. मगासपासून माझा गावचा कार्ड असून माका नेटवर्क पकडत नाही आणि ह्यो माणूस काय ढवळता काय परमेश्वर की आपलं दाखवतास माझ्याकडे मोबाईल. माझ्याकडे भारी नाही असा साधू असत तर तुम्ही मुंबईवाले ना, असून ते बुवा जास्त काय बोलत नाही. हा स्वामी असे जगताचा आई विना विकारी, स्वामी असे जगताचा आई विना विकारी. देह चंदना परी जो झिजविला जानी, देह चंदना परी जो झिजविला जानी, कसा विसरला तू तुला घडविले त्यांनी. वृद्धपणी ज्यांना हवा तुझा आधार, वृद्धपणी ज्यांना हवा तुझा आधार, वृद्धाश्रमी माय बाप का निराधार.
हो बघा, कलियुगातलं एक कडू सत्य, गरीबाची मुलं अनाथ आश्रमात आणि श्रीमंतांचे आई वडील वृद्धाश्रमात. हे बुवा कलियुगातलं कडू सत्य आहे. या बुवा कलियुगातला सर्वात श्रीमंत माणूस कोण असेल? ज्याच्याकडे बुवा 1 कोटीचा बंगला आहे तो श्रीमंत नाही बुवा. ज्याच्याकडे 50 लाखाची गाडी आहे तो श्रीमंत नाही, तर बुवा ज्याच्याकडे स्वतःचे आई वडील स्वतःच्या घरात हसत्या चेहऱ्याने आहेत तो या कलियुगातला सर्वात श्रीमंत आणि सुखी माणूस आहे. म्हणून म्हणतोय का, कारण बुवा आई वडील, कारण बुवा आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. जिच्या उदरात आपला जन्म झाला ती माता आणि जिच्यात आपलं अस्त होणार ती माती, एका वेलांटीचा फरक आहे. आणि ती वेलांटी म्हणजे बुवा भजन आहे. कारण आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणातील पवित्र तुळस. आई म्हणजे भजनात गुणगुणावीशी संतवाणी, वाळवंटात प्यावे असे थंड पाणी. आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी, आणि वेदनेनंतर प्रथम आठवते ती म्हणजे माझी आई, ती म्हणजे माझी आई, ती म्हणजे माझी आई. राहता राहिला विषय बुवा बापाचा. आपण आईबद्दल बोलतो, एक छोटासा मुद्दा मांडतोय म्हणजे पटलं तर बघा, आई झाल्याशिवाय, आई झाल्याशिवाय आईची किंमत कळत नाही आणि बाप गेल्याशिवाय बापाची किंमत कळत नाही. हे वास्तव आहे, लक्षात ठेवा. जोपर्यंत आपला बाप जिवंत आहे तोपर्यंत बापाची किंमत आपल्याला नसते. एखादी आई आपल्या बाळाला सांगते, बाळा उद्या तुला टिफिन मध्ये कोणती भाजी पाहिजे, भाकरी पाहिजे की चपाती पाहिजे, अशी म्हणणारी आमची आई आम्हाला दिसली. पण त्याच भाकरीसाठी स्वतःचं रक्त आटवणारा आपला बाप आम्हाला कधी दिसला नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे, लक्षात ठेवा. लक्षात ठेवा, एका वेळेच्या जेवणाची चिंता करते, म्हणजे तरुण वर्गाला सांगतोय, आपल्या एका वेळेच्या जेवणाची चिंता करते तिला आई म्हणतात. आणि आपल्या आयुष्यभराच्या भाकरीची तरतूद करून ठेवतो ना त्याला फक्त आणि फक्त बाप म्हणतात, फक्त आणि फक्त बाप म्हणतात, लक्षात ठेवा. वा आपण ऑब्झर्वेशन केलं असेल तर बघा, एखादी आई बाळाला कडेवर घेऊन फिरवते, कारण तिचं उद्दिष्ट काय असतं की जे मी बघते ना ते माझा मुलगा बघून दे. पण म्हणजे बाप असं कधी करत नाही. बाप नेहमी मुलाला खांद्यावर घेऊन फिरवतो, कारण बापाचं उद्दिष्ट एक असतं की जे मी आयुष्यात बघू शकलो नाही ते सुद्धा माझा मुलगा बघून दे. ह्याला बाप म्हणतात, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय का, वृद्धपणी ज्यांना हवा तुझा आधार, वृद्धपणी ज्यांना हवा तुझा आधार, वृद्धाश्रमी माय बाप का निराधार.
वृद्धाश्रमी माय बाप का निराधार, वृद्धाश्रमी माय बाप का निराधार.
माय पित्या विना ना दैवत या भुवरी. वा ह्या कलियुगामध्ये आई वडील सोडून बुवा कुठलं दैवत नाही. आणि